इतने थांबा इकडे बंद होतंय हे झालंय तुम्ही नाही नाही ज्याच्या vira aqui

नावा त्यांना द्यावं कलकत्ता येथील हॉस्पिटलमध्ये जी घटना घडली ती अतिशय वेदनादायक आहे मानवी आणि मनुष्याला अशा पद्धतीचं कृत्य करायचं कुठल्याही पद्धतीचा संस्काराचा भाग आपल्या हिंदुस्थानामध्ये नाही आपल्याला कल्पना आहे की कलकत्नंतर आज बदलापूर या ठिकाणी मुंबईच्या साडेतीन वर्षाच्या एका मुली आणि सहा वर्षाच्या मुलीला जे तिचं गुप्तांग आहे अशा ठिकाणी ज्या वेळेला तुला दुखायला लागल्यानंतर घरी आई वडिलांनी चौकशी केली आणि तुला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं त्यावेळेला लक्षात आलं की या लहान लहान बालकांवर सुद्धा काही नाराजा अत्याचार केला आणि काय चाललंय अखंड भारतामध्ये तर हा सोन्याचा विचाराचा भारत या भारतामध्ये अशा कुठल्या गोष्टी लेशदायी आहे दुःखदायी आहे आपल्या कल्पना आहे की ज्या वेळेला सुरत तुटलं आणि सुरतेवर छापा घातल्यानंतर कल्याणची सुभेदार त्यांची मुलगी खरंतर छत्रपती शिवरायांच्या छाप्यामध्ये आली आणि सरदारांनी ज्या वेळेला पेश केली त्यावेळेला महाराजांनी सांगितलं कि कुठल्याही परिस्थितीमध्ये अखंड हिंदुस्थानची सगळ्यात मोठी दौलत काय असेल तर ती दौलत आहे आपल्या आया बहिणीचे आब्रूप आणि आपल्या आया बहिणीचे आबरू आपण कोणत्याही परिस्थितीत निलाम होऊन देणार नाही त्यांना साडी चोळी करून त्यांना पाठ्यामाग पाठवा आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सुरक्षित देऊन त्यांना पोचवा अशा पद्धतीचा आदेश फरमान छत्रपती शिवरायांनी आपल्या असलेल्या राज्य कारभारामध्ये सर्वांसमोर ते उभं करून दाखव संपूर्ण जगाला हवं वाटेल किंवा संपूर्ण जगाने त्याची नोंद घ्यावी अशा पद्धतीचा राजा काम करू शकतो हे पहिल्यांदा त्यावेळेला सोळाशेच्या कालखंडामध्ये इसवी सन सोळाशेच्या कालखंडामध्ये लोकांना अनुभवायच मिळाला आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं की आज हा छत्रपती शिवरायांच्या हिंदुस्थानामध्ये होतंय काय चाललंय काय अमानुष पद्धतीने नाराधम जे वागतात त्यांना जात नाही धर्म नाही पक्ष नाही प्रांत नाही मानवतेला हा कलंक आहे आणि म्हणून अतिशय शांततेने कुठेही आवाज न करता साधा एक मोबाईलचे रिंग सोड वाजता हा मोर्चा कमी शॉर्ट नोटीसमध्ये दुपारी तीन साडेतीन वाजता मनामध्ये आलं की गृह खात्याला ह्या गोष्टी गेल्या पाहिजेत आणि अखंड गृह खात्याला मग ते भारताचं गृह खाता असेल किंवा राज्याचं गृह खाता असेल या लोकांनी कोणत्याही परिस्थिती कायदे आहेत आपल्याकडे फक्त ते कडक करा ज्या लोकांवर अशा पद्धतीचा संमेशन झाला असेल किंवा गुन्हा दाखल झाला असेल याची चौकशी करून जो गुन्हेगार सापडेल त्याला जल्बठेप न होता फाशी व्हायला हो पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आहोतकर जुन्नर वासियांच्या वतीने इथे सन्मान्य सत्यशिल दादा असतील किंबहुना या जुन्नर आज आज वासी असेल अलकताई फलपागार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व असलेले रहिवाशी तीच भावना घेऊन आज आहे विषय म्हणजे आज आदिवासी मुलं आणि मुली इथे आलेली आहे हॉस्टेलवरून खाली त्यांना सुद्धा अतिशय वाईट वाटले ही गंभीर गोष्ट आहे डॉक्टर बाबासाहेबांनी जी घटना तयार करून दिली त्या घटनेचा अर्थ असा आहे की सर्वसामान्य जनतेचं संरक्षण व्हायला पाहिजे आणि मुलींना सावित्रीबाईंनी एवढा पुढाकार दिला आता शिक्षणाचा पुढाकार मिळाला आहे आणि मिळालेल्या पुढाकाराचा अर्थ असा आहे की त्या कितीही वाजता जरी घराच्या बाहेर जरी निघाल्या तरी त्यांना स्वातंत्र्य पद्धतीने वागता आलं पाहिजे काही काही लोक चेष्टा करतात म्हणतात की मुलींनी कशाला निघायचं सहाच्या पुढे बाहेर सातच्या पुढे बाहेर म्हणजे कुणाची मोबलाही मान्य काय ते की महिलांना जर आपण अशा पद्धतीचं रिस्ट्रिक्शन द्यायला लागलो तर स्वतंत्र भारताचा अर्थ काय होतो छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा अर्थ काय होतो डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा अर्थ काय होतो सावित्रीबाईच्या विचारांचा अर्थ काय होतो विवेकानंदांच्या संस्कृतीचा अर्थ काय होतो आणि ह्या सगळ्यांचा जर अर्थ जर तुमच्या आमच्या मनामध्ये जर समजा तो निर्भीडपणाचा असेल तर ती निर्भरता आम्हाला हवी आहे एकही माता भगिनीचा अत्याचार इथून पुढच्या कालखंडामध्ये हिंदुस्थान सहन करणार नाही हा जाहीर निषेधाचा मोर्चा मुख मोर्चा आणि त्याचं निवेदन आम्ही या पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय पंकजी देशमुख यांना पाठवलेलं आहे त्याच्यासाठी अवसर साहेब जे इथले पी आय आहे पोलीस स्टेशनचे यांच्या माध्यमातून ते आम्ही त्यांच्या हातामध्ये देऊन याची दखल घेतली जावी आणि गृह खात्याला याचं निवेदन जावं आम्ही सगळे मंडळी शिवभूमीतले आहोत शिवभूमीच्या हो। वतीने खरंतर या वंदनीय भूमी आहे याच्यातून जो सर आदेश नाही अंमलबजावणी जनतेच्या असलेल्या मान्य आहेत त्या मागणीला शिक्का मरतो व्हावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशी पासून कोणी वंचित नये फाशी ही व्हायलाच पाहिजे अशा नाना या जास्तीत जास्त फाशी फाशी होत गेल्या तर मला असं वाटतं की हे प्रमाण किंबहुना हा उद्रेक किंबहुना सर्वसामान्य असलेल्या महिलांना किंवा मुलींना त्या पद्धतीचं कुठल्याही बाबतीतलं त्या ठिकाणी आपल्याला अनादर किंबहुना भीती वाटणार नाही अशी भावना व्यक्त करतो यांच्याबद्दल घटना घडली खरंतर ज्या कलकत्त्यातली आमची महिला बघली त्याच्यामध्ये त्यांचा खून झाला तिच्या प्रती सद्भावना व्यक्त करतो तिच्या प्रती श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ज्या मुलींवर अत्याचार झाला छोट्या छोट्या त्यांनाही परमेश्वर कृपेने त्यांना लवकरात लवकर परमेश्वर त्या सगळ्या असलेल्या त्यांच्या मनावर आघात झालाय बाण मनावर आघात झालाय त्या आघातातून बाहेर पडून या, या फाशी व्हावी अशी पोलीस स्टेशनच्या पोलीस खात्याच्या माध्यमातून गृह खात्याच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे जे काय प्रत्येक राज्याचे गृहमंत्री यांनी कडक आदेश करावा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो जय शिव